मित्रांनो, आज आपण निफ्टीचं वीकली अनालिसिस करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे तुम्हाला काही लेवल लावलेला दिसत आहे, ते आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा दिल्या होत्या आणि लेवल किती परफेक्ट काम करता हे तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, लेवलची ॲक्युरेसी. आता पुढच्या वीकमध्ये आपल्या लेवल काय असतील आणि आपलं मार्केटचं डायरेक्शन काय असेल ते पाहून घेऊयात. तर मित्रांनो, आता सर्वात पहिले मार्केट खाली का आलं? रेट कट केल्यानंतरही मार्केट खाली का आलं? बजेटमध्येही थोडे गुड न्यूज होती, रेट कटही झाले जे कधीचं मार्केटला वाटत होतं, पण मार्केटने या टायमाला ऑलरेडी मार्केट फॅक्टर करून बसलं होतं की रेट कट होणार आहे, म्हणून त्यामध्ये असं काही सरप्रायझिंग नव्हतं. कधी रेट कट झाले नसते ना तर इथे खूप मोठा फॉल अजून आपल्याला पाहायला मिळाला असता. पण पॉझिटिव्ह न्यूजमध्ये पण मार्केट खाली का आलं? तर सर्वात पहिले जे आर बी आयचे गव्हर्नर आहे ना मित्रांनो, त्यांनी पुढे त्यांच्या स्टेटमेंटमध्ये काय सांगितलं की आपण इथे न्यूट्रल आहोत. न्यूट्रल म्हणजे काय की रेट कट एक तर कंटिन्यू करूही शकतो किंवा पॉजही घेऊ शकतो. तर आता मार्केटला काय वाटत होतं, आता ही जी रिव्हर्सल सायकल चालू झालेली आहे ही कंटिन्यू चालायला हवी, म्हणजे रेट कट आता व्हायला हवे कंटिन्यू. त्यामुळे ते जे बोलले की हे न्यूट्रल राहील, त्यामुळे मार्केट इथे थोडंसं त्या गोष्टीला निगेटिव्ह घेतलं आणि तिथून आपल्याला फर्दर फॉल पाहायला मिळाला. पण तो फक्त स्टेटमेंटचा प्रतिक्रिया होती, पण हे ओव्हरऑल मार्केटसाठी शॉर्ट टर्मसाठी खूप चांगली गोष्ट आहे. लॉंग टर्मसाठी बँकांना हे निगेटिव्ह जाणार आहे. का जाणार आहे? कारण व्याजदर कमी झाले तर जे आपण फिक्स डिपॉझिट करतो त्यावरचेही दर कमी करावे लागतील आणि ऑलरेडी बँकांकडे जास्ती फिक्स डिपॉझिट नाही आणि त्यामध्ये कधी त्यांना पर्सेंटेज कमी करावं लागले तर भरपूर जण तिथे फिक्स डिपॉझिट करणार नाही. त्यामुळे हे बँकांसाठी लॉंग टर्मसाठी थोडंसं निगेटिव्ह राहू शकतं. पण आता येणाऱ्या वीकमध्ये आपलं निफ्टी कशा प्रकारे बिहेवियर करू शकतं तर यासाठी आपल्याला वन डेची कॅन्डल आपण पाहणार आहोत आणि वन डेच्या कॅन्डलवर मध्ये कधी तुम्ही पाहिलं तर तुम्हाला एक प्राइस ॲक्शन पाहायला मिळते. फॉल झाला, काइंड ऑफ डब्ल्यू पॅटर्न झालं, इथे ब्रेकआउट झालं, वर गेलं. आता इथे ही लेवल टेस्ट करते. कधीही लक्षात ठेवा, एखादं पॅटर्न बनतंय तर ते रिटेस्ट झाल्यानंतर कधी ते परत वर जातं तर त्यामध्ये स्ट्रेंथ आहे. आणि आता पडायचं असेल तर जशी ही लेवल ब्रेक होईल मित्रांनो तर तुम्हाला फर्स्ट सपोर्ट हा आहे आणि सेकंड सपोर्ट या प्रकारे पाहायला मिळेल. वरच्या साईडला जाईल तर फर्स्ट टार्गेट आपल्याला या ठिकाणी ये पाहायला मिळेल आणि त्याच्यानंतरचं पुढचं टार्गेट आपल्याला याप्रमाणे वन डेच्या कॅन्डलवर पाहायला मिळेल. मित्रांनो, कधीही आपण आपले डायरेक्शन आणि आपल्या लेवल फिक्स केल्या पाहिजे, जेणेकरून आपल्याला ट्रेड घेताना कन्फ्युजन होणार नाही. आता हे झालं एक ब्रॉड व्ह्यू मित्रांनो. आता पंधरा मिनिटासाठी आपल्या इंट्राडेसाठीच्या लेवल काय राहणार आहे ते पाहून घेऊयात. तर इथे पंधरा मिनिटाचा चार्ट लावला आणि आता सर्वात मेन म्हणजे टॅक्सचं पण बिल येणार आहे मित्रांनो, सोमवारी मंगळवारकडे येऊ शकतं. त्याच्या रिगार्डिंग पण मार्केटची थोडी एक मुमेंटम आपल्याला पाहायला मिळू शकते. तर सर्वात पहिले आपण सपोर्ट आयडेंटिफाय करू की जो की मला हा फर्स्ट सपोर्ट इथे पाहायला मिळतोय, याला मी इथे ड्रॉ करून घेतलं. थोडंसं क्विज करतो की जेणेकरून मला मागचे सपोर्टसुद्धा इथे पाहायला मिळतील. सेकंड सपोर्ट माझ्यासाठी या ठिकाणी हा आहे मित्रांनो, यालाही आपण मार्क करून घेतला. आणि लास्ट सपोर्ट सध्याच्या टायमाला इंट्राडे लेवलसाठी हा मला इथे पाहायला मिळतो आहे. आता मार्केट वर गेलं तर कुठे रजिस्ट्रन घेऊ शकतं, तर सगळ्यात पहिले या ठिकाणी मार्केट एक रजिस्ट्रन घेऊ शकतं आणि ते रजिस्टन्सच्या आसपासच क्लोज झालंय. त्यानंतर सेकंड मला या ठिकाणी रजिस्टन्स घेताना दिसू शकतं आणि लास्ट रजिस्टन्स शॉर्ट टर्ममध्ये, हे सगळे शॉर्ट टर्म आहे म्हणजे आपण इंट्राडेसाठी ह्या लेवल यूज करू शकतो. तर या ठिकाणी दिसतंय. आता ह्या लेवल तुम्ही चार्टवर लावल्यानंतरच तुम्हाला याची ॲक्युरेसी समजणार आहे आणि काही या लेवलमध्ये अपडेट असली तर आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला ही प्रोव्हाइड करतच असतो मित्रांनो. तिथे जाऊन तुम्ही बॅक हिस्ट्री पण पाहू शकतात की लेवलची ॲक्युरेसी काय प्रमाणात आहे. व्हिडिओ कधी आवडला असेल किंवा काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.